विद्यार्थी आणि शिक्षक बांधवांनो, पहा, अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे. इयत्ता चौथी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांना आता स्कॉलरशिपची परीक्षा त्या ठिकाणी द्यावी लागणार आहे. चला तर मग लगेचच आपण आज 17/10/2025चा जो शासन निर्णय शासनाने प्रसारित केलेला आहे तो आपण संपूर्ण त्या ठिकाणी त्याचं विश्लेषण पाहणार आहोत. पहा, पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवीऐवजी चौथी व पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता आठवीऐवजी सातवीमध्ये आयोजित करणे. परीक्षेचे नामाभिधान प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता चौथी स्तर व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता सातवी स्तर असे करणे. परीक्षाच्या अटी व शर्ती तसेच शिष्यवृत्ती संच प्रकार, मंजूर संच संख्या, शिष्यवृत्तीचे दर व शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी निवड करण्याबाबत सुधारित निकष. पहा, या ठिकाणी म्हणजेच आपल्याला आजचा 17 ऑक्टोबर 2025चा शासन निर्णयाद्वारे इयत्ता चौथी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांना आपल्याला स्कॉलरशिप परीक्षेला बसवावं लागणार आहे आणि त्या संदर्भी शासन निर्णय त्या ठिकाणी आज झालेला आहे. पहा, काय सांगितलेलं आहे तर राज्यातील गुणवान विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी तसेच स्पर्धात्मकतेसाठी प्रोत्साहित करणे व शिष्यवृत्ती परीक्षेचा मूळ गाभा आहे. राज्यातील शिष्यवृत्ती परीक्षेला विशिष्ट असा दर्जा आहे. शिष्यवृत्ती मिळवणे हे विद्यार्थ्यांमध्ये प्रतिष्ठेची बाब मानली जाते. राज्यातील ग्रामीण तसेच शहरी भागातील प्राथमिक व माध्यमिक शाळातील गरीब, होतकरू, हुशार व प्रज्ञावान विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावे व त्यांना पुढील शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य करणे आणि त्यांना आदर्श घेऊन इयत्ता इतर विद्यार्थ्यांना अभ्यासाची गोडी लागावी या उद्देशाने खुली गुणवत्ता शिष्यवृत्ती देण्याची योजना सन 1954-55पासून कार्यान्वित असून यानुसार शिष्यवृत्ती परीक्षेचे दरवर्षी आयोजन करण्यात येते. सदर शिष्यवृत्ती योजनेत केंद्र शासनाच्या बालकाचा मोफत व सक्तीचा शिक्षण अधिकार अधिनियम 2009 या कायद्यातील तरतुदी लक्षात घेऊन संदर्भाधीन अनुक्रमांक 2मधील दिनांक 19/6/2015च्या शासन निर्णयान्वये राज्यात कार्यान्वित असलेल्या शिष्यवृत्ती परीक्षेचा स्तर इयत्ता चौथीऐवजी इयत्ता पाचवी व इयत्ता सातवीऐवजी आठवी असा करण्यात आला होता. त्यानुसार शिष्यवृत्ती परीक्षेचे आयोजन सन 16-17पासून इयत्ता पाचवी आठवीमधील विद्यार्थ्यांसाठी नियमितपणे करण्यात येत आहे. तथापि शिष्यवृत्ती परीक्षेचा स्तर बदलानंतर एकूण प्रविष्ट विद्यार्थी संख्येमध्ये लक्षणीय घट झाल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेतील विद्यार्थ्यांचा सहभाग वाढावा, विद्यार्थी व शिक्षक यांच्या गुणवत्तेत वाढ व्हावी या हेतूने परीक्षेचा स्तर पुन्हा पाचवीऐवजी चौथी व इयत्ता आठवीऐवजी सातवी करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. पहा, त्या अनुषंगाने संदर्भीय शासन निर्णयात नमूद केलेल्या अटी व शर्ती सुधारणा करून सर्वसमावेशक बाबीचा एकच शासन निर्णय निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यानुसार शासन निर्णय या ठिकाणी झालेला आहे. काय आहे शासन निर्णय? तर सन 2025-26 या शैक्षणिक वर्षापासून पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा व पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेचा स्तर इयत्ता पाचवीऐवजी चौथी आणि इयत्ता आठवीऐवजी सातवी असा करण्यास शासन मान्यता देत आहे.
त्याचप्रमाणे यापुढे पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा व पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेचे नामाभिधान प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता चौथी स्तर व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा सातवी स्तर असे करण्यास शासन मान्यता देत आहे. म्हणजेच या ठिकाणी सदर बदलाची अंमलबजावणी सन 2025-26 या शैक्षणिक सत्रापासून करण्यात यावी. पहा, म्हणजे याच वर्षापासून त्या ठिकाणी काय होणार आहे, ही अंमलबजावणी केली जाणार आहे. त्यामुळे सन 2025-26 या शैक्षणिक सत्रात एक वेळची बाब म्हणून पाचवी आणि आठवी शिष्यवृत्ती परीक्षेचे आयोजन अंतिमतः साधारणतः फेब्रुवारी 2026च्या दुसऱ्या पहा म्हणजे किंवा तिसऱ्या रविवारी घेण्यात येईल. म्हणजे पाचवी आणि आठवी या विद्यार्थ्यांची देखील एवढ्याच वर्षी काय होणार आहे, शिष्यवृत्ती परीक्षा होणार आहे आणि तिचं आयोजन फेब्रुवारी 2026च्या दुसऱ्या आणि तिसऱ्या रविवारी घेण्यात येणार आहे. तसेच इयत्ता चौथी आणि सातवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेचे आयोजन साधारणतः एप्रिल किंवा मे 2026च्या कोणत्याही रविवारी घेण्यात येईल. पहा, म्हणजेच या ठिकाणी इयत्ता चौथी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांची देखील परीक्षा त्या ठिकाणी एप्रिल किंवा मे महिन्यामध्ये असणार आहे. म्हणजेच या ठिकाणी इयत्ता प्राथमिक शिक्षकांना देखील, म्हणजे आता ज्यांच्याकडे चौथी आणि सातवीचा वर्ग आहे त्यांनी काय करायचे आहे, या विद्यार्थ्यांची तयारी करून घ्यायची आहे. सदर शिष्यवृत्ती परीक्षेचे आयोजन सन 2026-27पासून पुढे चौथी आणि सातवी वर्गांसाठी नियमितपणे करण्यात येणार आहे. म्हणजे पहा, आता 26-27पासून दरवर्षी चौथी आणि सातवी या वर्गाची नियमितपणे त्या ठिकाणी काय होणार आहे, शिष्यवृत्तीची परीक्षा घेतली जाणार आहे. प्रस्तुत बदलामध्ये अर्थसंकल्पित तरतुदीमध्ये होणाऱ्या बदलाबाबत आवश्यक ती कार्यवाही शिक्षण संचालक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी करावी. सदर शिष्यवृत्ती परीक्षा सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांना बंधनकारक करण्यात येत आहे. सदर परीक्षेच्या आधारे सर्व शासकीय शाळातील शिक्षकांच्या कार्याचे मूल्यांकन करण्यात येऊन त्याची नोंद शिक्षकांच्या सेवा पुस्तकात गोपनीय अहवालात करणे बंधनकारक राहील. म्हणजेच पहा, या परीक्षेद्वारे शिक्षकांचं देखील मूल्यांकन त्या ठिकाणी होणार आहे आणि त्याची नोंद सेवा पुस्तकात आणि गोपनीय अहवालात करण्याबाबतचं त्या ठिकाणी बंधनकारक असणार आहे. अशा पद्धतीचं अत्यंत महत्त्वपूर्ण असणारा हा जो शासन निर्णय आहे तो शासन निर्णय त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने प्रसारित केलेला आहे. पहा, म्हणजेच या ठिकाणी सदर परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी या शासन निर्णयावर सुधारित केलेल्या वयाची अट राहील. पहा, वयाची अट राहणार आहे. त्याचबरोबर पहिल्या 100 विद्यार्थ्यांची व जिल्हास्तरीय गुणवत्ता यादीकरता प्रत्येक जिल्ह्यातील पहिल्या 25 विद्यार्थ्यांची निवड करण्यात येईल. सदर गुणवत्ता यादीत आलेल्या सर्व विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र दिले जाईल व गुणानुक्रम कळवण्यात येईल. मात्र त्यांना शिष्यवृत्तीची रोख रक्कम दिली जाणार नाही. उर्वरित सर्व विद्यार्थ्यांना गुणपत्रके देण्यात येतील. पहा, आता पात्रता काय आहेत, त्या पात्रता देखील या ठिकाणी <clears throat> दिलेल्या आहेत.
तो विद्यार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. त्यानंतर विद्यार्थी शासनमान्य किंवा शासकीय अनुदानित, विनानुदानित, कायम विनानुदानित स्वयं अर्थसहाय्य शाळेतील इयत्ता चौथी किंवा इयत्ता सातवीत शिकत असावा. शिष्यवृत्ती परीक्षेसाठी वयोमर्यादा पहा, म्हणजेच या ठिकाणी चौथीचा विद्यार्थी 10 वर्ष आणि दिव्यांग असेल तर 14 वर्ष, उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा 13 वर्ष आणि 17 वर्ष अशा पद्धतीचं या ठिकाणी हे असणार आहे वयोमर्यादा. आता सदर शिष्यवृत्ती परीक्षेत उत्तीर्ण विद्यार्थी किंवा अनुत्तीर्ण घोषित करण्यात येणार नसून शिष्यवृत्तीस पात्र किंवा अपात्र असे घोषित करण्यात येईल. शिष्यवृत्ती पात्रतेसाठी प्रत्येक पेपरमध्ये किमान 40% गुण प्राप्त करणे आवश्यक राहील. प्रत्येक पेपरमध्ये 40 टक्क्यापेक्षा कमी गुण प्राप्त करणारा विद्यार्थी शिष्यवृत्तीस अपात्र राहतील. जिल्हानिहाय मंजूर शिष्यवृत्तीच्या संचानुसार अशा पात्र विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीस पात्र घोषित करण्यात येईल. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी दरवर्षी घेतल्या गेलेल्या परीक्षांच्या आधारे सदर शिष्यवृत्ती दिले जाईल. आता परीक्षेची तारीख आणि वार, तर इसवी सन म्हणजे सन 2026-27 या शैक्षणिक वर्षापासून यापुढे शिष्यवृत्ती परीक्षेची तारीख दरवर्षी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद जाहीर करेल. त्यानुसार साधारण फेब्रुवारी महिन्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या रविवारी परीक्षा घेण्यात येईल. शिष्यवृत्ती परीक्षा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने निश्चित केलेल्या केंद्रावर परीक्षा घेतली जाईल. पहा, आता अर्जासाठी देखील त्यांनी शुल्क सांगितलेले आहेत. तर बिगर मागासीय विद्यार्थ्यांसाठी प्रति विद्यार्थी प्रवेश शुल्क 50 आणि परीक्षा शुल्क 150 असं एकूण 200 रुपये शुल्क त्या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी असणार आहे. आणि अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमाती, भटक्या जाती, विमुक्त जमाती, मागासवर्गीय विद्यार्थ्यांना, दिव्यांग विद्यार्थ्यांना 50 आणि 75 म्हणजे 125 रुपये त्या ठिकाणी शुल्क असणार आहे. आणि यावर्षी प्रत्येक सहभागी शाळेला प्रतिवर्ष 200 रुपये नोंदणी शुल्क परीक्षा परिषदेकडे जमा करावे लागेल. परीक्षेचं माध्यम त्या ठिकाणी मराठी, उर्दू, हिंदी, गुजराती, इंग्रजी, तेलुगू, कन्नड असे असणार आहे. पहा, परीक्षेचा अभ्यासक्रम आणि परीक्षेचे स्वरूप. आता पहा आता यामध्ये पूर्वीप्रमाणे सर्व वस्तुनिष्ठ आणि बहुपर्यायी प्रश्न असणार आहेत आणि प्रश्नाची काठिण्य पातळी देखील सांगितलेली आहे. कठीण स्वरूपाचे प्रश्न 30%, मध्यम स्वरूपाचे 40% आणि सोपे स्वरूपाचे प्रश्न 30%. म्हणजेच या ठिकाणी प्रश्नपत्रिकेचं स्वरूप, प्रत्येक प्रश्नपत्रिकेसाठी बहुसंच म्हणजे ABCD प्रश्नसंच पुरवण्यात येतील. आता प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता चौथी स्तर व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता सातवी स्तर या दोन्ही परीक्षांसाठी उत्तराच्या 4 पर्यायापैकी एकच पर्याय अचूक असेल. तर पहा, चौथीसाठी एकच पर्याय अचूक असणार आहे, त्याच्यामुळे दोन्ही परीक्षांसाठी उत्तराच्या 4 पर्यायापैकी एकच पर्याय अचूक असेल. पहा, आता आठवीमध्ये पहा दोन दोन पर्याय राहायचे अचूक उत्तरं, परंतु आता ते राहणार नाहीत. पहा, पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा पाचवी स्तरसाठी उत्तरांच्या चार पर्यायापैकी एकच पर्याय अचूक असेल, परंतु पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा आठवी स्तरसाठी प्रत्येक पेपरमध्ये कमाल 20% प्रश्नांच्या बाबतीत उत्तराच्या चार पर्यायापैकी दोन पर्याय अचूक असतील, ते दोन्ही पर्याय नोंदवणे बंधनकारक असेल. पहा, म्हणजे जर पुढच्या वर्षापासून सातवीच्या परीक्षेमध्ये उत्तराच्या चार पर्यायापैकी एकच पर्याय अचूक असणार आहे. यावर्षी पहा, आठवीच्या विद्यार्थ्यांना 20% प्रश्न त्या ठिकाणी डबल पर्याय बरोबर असणारे असणार आहेत. पहा, आता <clears throat> वेळापत्रक म्हणजे शिष्यवृत्ती परीक्षेचा वेळ किती असणार आहे? प्रथम भाषा 25 प्रश्न 50 मार्काला, गणिताचे 50 प्रश्न 100 मार्काला, असे एकूण 150 मार्काचा पेपर असणार आहे. आणि तृतीय भाषा इंग्रजी आणि बुद्धिमत्ता चाचणी हे देखील 150 मार्काचं, असं दीड दीड तासाचं नियोजन त्या ठिकाणी असणार आहे. अशा पद्धतीचं या ठिकाणी काय आहे, ही जी शिष्यवृत्ती परीक्षा आहे ती शिष्यवृत्ती परीक्षा या वर्षापासूनच चौथी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी झालेली आहे. हा अत्यंत महत्त्वपूर्ण असणारा शासन निर्णय आहे. यामध्ये शिष्यवृत्ती विद्यार्थ्यांना पहा, ग्रामीण भागाचं आणि शहरी भागाचं मेरिट वेगवेगळं लागतं आणि त्यानुसार त्या ठिकाणी शिष्यवृत्ती दिली जाते. पहा, इयत्ता चौथीला रुपये 500 प्रतिमहा म्हणजे 5000 रुपये प्रतिवर्ष 3 वर्ष कालावधीमध्ये दिली जाते. म्हणजे 3 वर्षामध्ये 15,000 रुपये इयत्ता चौथीमध्ये स्कॉलरशिप पात्र झाल्यानंतर त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना मिळणार आहेत. आणि सातवी जर स्कॉलरशिपमध्ये सातवीमध्ये विद्यार्थी पात्र झाला तर त्याला देखील 3 वर्ष 7,500 रुपयाप्रमाणे त्या ठिकाणी 7,500 प्रतिवर्ष अशा पद्धतीची स्कॉलरशिप त्या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे 750 रुपये प्रतिमाप्रमाणे त्या ठिकाणी 3 वर्ष 7,500प्रमाणे इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळणार आहे. पहा, म्हणजेच या ठिकाणी प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा चौथी स्तर, उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा सातवी स्तर करता संदर्भ क्रमांक 1 नुसार ठरवून दिलेल्या शिष्यवृत्तीचे संच 10,000 लोकसंख्येस 3 शिष्यवृत्ती संच याप्रमाणे निकष लावलेला आहे. म्हणजे आता त्या ठिकाणी अ ब क ड ई नुसार जिल्हानिहाय, तालुकानिहाय शिष्यवृत्ती संच प्रकार, मंजूर संच संख्या प्रदान करण्यात येईल. म्हणजे शिष्यवृत्तीचे संच देखील त्या ठिकाणी थोड्याफार प्रमाणात आपल्याला मिळणार आहेत. म्हणजेच अशा पद्धतीचा अत्यंत महत्त्वपूर्ण आणि म्हणजे राज्य गुणवत्ता यादी कशी जाहीर केली जाते पहिल्या 100 विद्यार्थ्यांना. त्यानंतर पहा, अशा पद्धतीचे हे अशा पद्धतीचा हा अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय आज या ठिकाणी प्रसिद्ध झालेला आहे. सर्वांना एक महत्त्वाचं आणि एक महत्त्वाची अपडेट या शासन निर्णयाद्वारे देण्यात आलेली आहे की इयत्ता चौथी सातवीची स्कॉलरशिप परीक्षा या वर्षापासूनच सुरू होणार आहे आणि ती परीक्षा एप्रिल मेमध्ये घेण्यात येणार आहे. असा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण सर्वांनी आपल्या चॅनलवरती त्या ठिकाणी पाहिला, ऐकला. आपला जो चॅनल आहे VPN Guru, या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद.